श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami lila channel वर तुमचे खूप खूप स्वागत आहे. हा स्वामींचा जुना फोटो आहे आणि तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. स्वामी समर्थांचा हा सर्वात नवीनतम आणि कदाचित शेवटचा फोटो आहे. तुम्हाला लावलेला फोटो वापरून रोज सकाळी स्वामी पूजन करावे. तुम्हाला एखादे माहीत न नसेल तर पूजा कशी करावी याबद्दल इंटरनेट संतांचा संदर्भ घ्या. तुम्ही तुमची इतर देवता पूजा नियमितपणे करत राहिल्यास स्वामी पूजन केल्यानंतर दररोज सकाळी पाच ते पंधरा मिनिटे स्वामीसमोर बसावे आणि शक्य असल्यास सकाळी देखील स्व स्वामीसमोर बसताना डोळे उघडे ठेवून आणि फोटोतील स्वामी चरणाकडे कमळाचे पाय स्थिरपणे पहा. शक्य तितक्या वेळ स्वामींच्या चरणा चरण कमलाकडे टक लावून पाहणे ही तेथे अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. शरणभाव, शरणागतीची आंतरिक भावना तुमच्या विचारांमध्ये आणि मनात आणण्याचा प्रयत्न करा. तुम्ही स्वामींच्या चरणाकडे टक लावून पाहत असताना सतत स्वामी जप करा, इतक्या मोठ्याने जे तुम्हाला ऐकू येईल. खालील दोन स्वामी जपांपैकी एक वापरा. जप एक: महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जप दोन: महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला जप उच्चारणे कठीण असेल तर तुम्ही सुरुवातीच्या काळात ते ऐकू शकता. जोपर्यंत तुम्ही त्यात प्रभुत्व मिळवत नाही तोपर्यंत.